देवळालीच्या बेलतगव्हाणमध्ये पुन्हा एकदा बिबट्याच्या हल्ल्यात गायीचे वासरू दगावले आहे. वारंवार होणाऱ्या बिबट्याच्या हल्ल्यामुळे परिसरातील शेतकऱ्यांमध्ये व इतर गावकऱ्यांमध्ये देखील भीतीचे वातावरण पसरले आहे. मिळालेल्या माहितीनुसार शनिवार दिनांक आठ नोव्हेंबर रोजी पहाटेच्या सुमारास किरण धुरजड यांच्या जागेत असलेल्या गायीच्या गोठ्यात पाच फूट उंचीवर असलेल्या तार कंपाऊंडवरून झेप घेत बिबट्याने गोठ्यात बांधलेल्या वासरावर हल्ला करून त्याला जीवे ठार मारले.
नमस्कार, मी सरपंच ग्रामपंचायत बेलतगव्हाण. आज पहाटे सकाळी किरण धुरजडे यांच्या गोठ्यातील एका वासराचा वासरावर बिबट्याने हल्ला केला आणि हल्ल्यात ते वासरू मृत्युमुखी पडले. याच ठिकाणची ही दुसरी ते तिसरी घटना आहे. वारंवार आम्ही या फॉरेस्टला सांगतोय का बुवा इथं ड्रोनद्वारे सर्वे करा, बिबट्या काही करून पकडा, पण फॉरेस्ट याच्यात गाव तीन किलोमीटर परिसरातलं गाव आहे आणि पिंजरा एक देत आहे, त्याच्यातही पिंजऱ्यात बिबट्या येत नाही.
भाडेतत्वावर जागा घेऊन आपले उदरनिर्वाह करत असलेले आनंद उकारडे हे रोजच्याप्रमाणे गोठ्यावर जाताच त्यांना समोर जखमी गायीचे वासरू निदर्शनास आले. तात्काळ त्यांनी घटनेची माहिती गावकऱ्यांना देताच सरपंच मोहनीश दोंदे व ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेत वनविभागाला घटनेची माहिती दिली.
काल लोशिंगवे या ठिकाणी बिबट्याच्या हल्ल्यात एक तीस वर्षीय युवकाचे हात मृत्यू झाला. कुठंतरी त्याच धर्तीवर वारंवार बिबट्यांचा हल्ला जनावरांवर होत आहे, आता माणसांवर होत आहे. कदाचित तीच त्याच गोष्टीची पुनरावृत्ती ही बेलत गावांमध्ये व्हायला नको म्हणून आम्ही फॉरेस्ट प्रशासनाला सांगतोय तुम्ही काहीतरी उपाययोजना करा. पण
या घटनेनंतर वनविभागाचे अधिकारी कर्मचारी घटनास्थळी दाखल होत पंचनामा करून शेतकरी व ग्रामस्थांना सतर्कतेचे आवाहन करत लवकरच बिबट्याला जेरबंद करण्याचे आश्वासन दिले आहे. यावेळी बेलतगव्हाणचे सरपंच मोहनीश दोंदे, वनविभाग अधिकारी कर्मचारी तसेच नागरिक उपस्थित होते. परिसरात असलेल्या बिबट्याचा शोध घेऊन लवकरात लवकर बिबट्याला जेरबंद करावे अशी मागणी गावकऱ्यांकडून करण्यात आली आहे.
आव्हान एकच आहे, फॉरेस्टला आमची विनंती, कळकळीची विनंती आहे की आज जनावरावर झालं आहे, उद्या मानवी वस्तीत घुसून एखाद्या लेकरावर, लहान बाळावर व्हायला नको ही गोष्ट. तरी तात्काळ दखल घ्या, ड्रोनद्वारे सर्वे करा, जे बिबटे असेल ते पकडा, ही विनंती आहे. जर नाही झालं तर मग कदाचित वडनेरवाल्यांनी मोर्चा काढला, त्याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन आम्हाला छेडायला लागेल बुवा.
किती वाजता फोन केला होता तुम्ही वन विभागाच्या?
सात साडेसातच्या दरम्यान मी वन विभागाला फोन केलेला आहे.
आता किती?
आत्ता वाजताय अकरा वाजले, अजून या ठिकाणी वन विभागाचे कुठलेही पदाधिकारी किंवा अधिकारी या ठिकाणी उपलब्ध नाही.